नमस्कार सर.
मी PRATIK BHOSALE, विक्रम सीड अहमदनगर प्र जिल्हा प्रतिनिधी.
हो,
आज आपण आलेलो आहोत हातगाव ह्या गावामध्ये. आपल्यासोबत शेतकरी आहेत, तुम तुमचा परिचय द्या.
पांडुरंग आप्पासाहेब डोईफोडे, हातगाव, तालुका शेवगाव, जिल्हा अहमदनगर.
तर आपण पाहू शकता यांनी आमच्या शेतामध्ये Biggie ह्या वाणाची लागवड केलेली आहे. याची लागवड कोणत्या तारखेला केलेली तुम्ही?
दहा जून,
दहा जूनची लागवड आहे आणि आज तीस सप्टेंबर,
तीस सप्टेंबर आहे. ऐंशी दिवसाचा कालावधी.
तर असा ऐंशी दिवसाचा कालावधी आज कंप्लीट झालेला आहे. आणि आपण पाहू शकता लाग जो आहे कैऱ्याचा आणि पात्यांची संख्या, कैरी पाच पाकळ्याची ठोसर कैरी आहे आणि लाग जवळजवळ आहे. तर आपण शेतकऱ्यांना विचारू की सध्या ऐंशी दिवसामध्ये तुम्हाला साधारण पाते आणि कैरीची संख्या किती दिसते?
शं सरासरी ऐंशी नव्वदच्या हिशोबात आहे.
ऐंशी नव्वद कैरी आणि पाते मिळून तुम्हाला ऐंशी दिवसात दिसत आहे.
हो हो
बाकी ह्याच्यासाठी तुम्ही लागवड झाल्यानंतर खताचं कसं नियोजन होतं तुमचं?
खताचं नियोजन एक सरासरी एक महिन्याने महाधन टाकलेलं होतं.
महाधन,
एकरी दोन गोण्या आणि युरिया एक गोणी.
बर,
त्याच्यानंतर एक महिन्याने दुसरा डोस केला होता दहा सव्वीस सव्वीसची दोन गोण्या आणि युरियाची एक गोणी.
हां, दोन डोस खताचे झालेले आहेत तुमचे.
हो.
आणि पेस्टिसाईडचं काय कोणते डोस झालेले आहे? फवारणी कोणती?
स्प्रे फवारणी पहिला डोस पन्नामाची झालेली, पण दुसरा डोस हा.
स्प्रे पनामाची फवारणी झालेली आहे. तर रोगप्रतिकारक क्षमतेविषयी तुम्हाला काय जाणवलं व्हरायटीचं?
इत इत इतर वाहण्यापेक्षा याला रोगप्रतिकारक शक्ती कमी आहे,
रोगप्रतिकारक क्षमता जास्त आहे, रोग कमी हा रोग कमी आहे.
कमी आहे, रोग कमी आहे. हो हो.
बर, आता तुम्ही इथं पाहू शकता जी ह्याची कैरी आहे, हा ही पाच पाकळ्याची कैरी आहे. आता आपण ह्याचं तर कैरीची जाडी आपण पाहू शकता, यामध्ये
पाच पाकळ्या आहेत ना त्याला
पाच पाकळ्याची कैरी आहे. साधारण आपण तुमच्या समोर दाखवू, यामध्ये नऊ ते दहा एका पाकळीमध्ये आपल्याला सरकी दिसून येत.
बिया
समोर मोजू आपण, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा बिया एका सरकीच्या एका पाकळ्यामध्ये एका पाकळीमध्ये दहा बिया आहेत.
नऊ दहा बी एका पाकळीमध्ये
तस तसं जर काढलं तर एक ॲव्हरेज आपल्याला एका बोंडामध्ये पंचेचाळीस बिया आहेत. आणि तुम्ही लागवड करतानाही तुम्हाला जाणवलं असेल की जी बी आहे ती एकदम जाड आहे, ठोसर आहे.
थोडी जाडच होती, जाडच बी होती ठोसर.
ज त्यामुळं जितकं जा जाड ठोसर बी असेल आणि जितक्या जास्त सरक्या भरतील तेवढं जास्त वजन भरल्या जातं कापसाचं आणि जास्तीत जास्त उत्पन्न आपल्याला भेटतं. तर मग तुम्ही काय सांगाल बाकीच्या शेतकऱ्यांना की Biggie हे वाण तुम्हाला कसं वाटलं?
Biggie वाण सरासरी इतर वाणापेक्षा जवळजवळ मी आता सोळा सतरा बॅग लावलेले आहेत.
हां,
त्या सोळा सतरापैकी हे बिगीचे दोन बॅग लावलेले आहेत. तर इतर वाहनापेक्षा चांगला आणि अं, जाड बोंडाची जास्त पाते आणि रोगाला थोडी प्रतिक्षार प्रतिकारशक्ती कमी पडते समजा, म्हणजे रोग कमी आहे याच्यावर.
कमी बळी, रोगप्रतिकारक क्षमता चांगली, हम्म. रोग कमी आहे. चला चला, धन्यवाद.
धन्यवाद.